पंतप्रधानाच्या भाषणात राम नव्हता या शब्दातून व्यक्त होणारा ध्वन्यार्थ कोणता? ठीक आहे, ध्वन्यार्थ म्हणजे आपल्याला यातून व्यक्त होणार आहे. ठीक आहे, काय म्हणता येईल तुम्हाला, व्यंगार्थ कोणता आहे तो काढायचा आहे. ठीक, राम नव्हता असा आपण शब्दशः अर्थ घेणार नाही. ठीक आहे, राम नव्हता म्हणजे अयोध्येचे रामचंद्र प्रभू भाषणाला नव्हते, ठीक आहे, असा त्याचा अर्थ आपल्याला मुळीच घेता येणार नाही, घ्यावा लागणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. भाषणात अयोध्येच्या रामाचा उल्लेख नव्हता हे पण आपल्याला घेता येणार नाही. ठीक आहे, हा त्याचा अर्थ होणार नाही. भाषण ऐकायला राम हजर नव्हता हे तर मुळीच घेता येणार नाही. ओके, पंतप्रधानांचे भाषण निरर्थक होते हा मात्र त्याचा अर्थ आहे. पंतप्रधानांच्या भाषणात राम नव्हता याचा अर्थ लोकांना जे अपेक्षित होतं, ठीक आहे, त्या गोष्टी त्या भाषणामध्ये नव्हत्या असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच भाषणामध्ये राम नव्हता, ठीक आहे, असं आपण त्याला म्हणू शकतो. पंतप्रधानाच्या भाषणात अपेक्षित गोष्टी होत्या हे चुकीचं आहे, नव्हत्या असतं तर मग हे आपलं उत्तर आलं असतं, बरोबर आहे. तर पंतप्रधानांचं जे भाषण आहे त्या भाषणात राम नव्हता याचा अर्थ काही अर्थ नव्हता, ठीक आहे, असं म्हणता येईल. किंवा मग लोकांना ज्या गोष्टी अपेक्षित होत्या, ठीक आहे, त्या अपेक्षित गोष्टी त्या भाषणामध्ये पंतप्रधान बोलले नाहीत असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. Okay, yes.